आज अरविंद राऊत आपल्याकडे पेशंट आलेले आहे. त्यांना एक महिन्यापूर्वी आपल्याकडं कसं आणलं होतं अरविंद भाऊ आपण तुम्हाला?
मला माझ्या गाडीमध्ये आणलं होतं बसून. त्यावेळेस चालता येत नव्हतं, पण नंतर मग यावेळेस आता बसनं आलो, म्हणजे बसनं सुद्धा चढतात मला. आणि पहिले गाडीमध्ये स्वतःच्या आणलं होतं, आता बसनं आलं तर येतं बसनं मध्ये.
पहिले म्हणजे जेव्हा तुम्ही आपल्याकडे आले होते तेव्हा तुम्हाला स्वतःच्या गाडीमध्ये आणलं होतं, तेव्हा तुम्हाला बसायला वगैरे जमत नव्हतं.
नाही.
म्हणून आता तुम्हाला नंतर आपले 10-10 दिवसाचे तुम्ही 3 कोर्स केले. 3 कोर्स नंतर आता तुम्ही बसने प्रवास करू लागले.
बसणं बी होते आणि खुर्चीवर बी बसणं होते. पहिले टॅकलवरून बसवलं होतं, आता असं सिंगल बी बसतात.
तुम्हाला बोलणं येत होतं का पहिले असं जेव्हा आलते तेव्हा?
नाही, बोलणं येतं. नाही, बोलणं नव्हतं येत, पण बोर्ड म्हणजे समोरच्याला कळतच नव्हतं आणि लांबच्याला आवाज जात नव्हता. आता आवाज जाते.
बोला बरं, तुमचं पूर्ण नाव सांगा बरं.
अरविंद त्र्यंबक राऊत, राजनपोळ, संभाजीनगर.
अच्छा. पॅरालिसिस केव्हा आणि कधी झाला तुम्हाला?
मला पॅरालिसिस हा एप्रिल महिन्यामध्ये झाला आणि ते नंतर मी नाशिकला उपचार घेतला आणि यूट्यूबला बघून इथं आलो.
बरं
नंतर आता सध्या तिसरा कोर्स चालू आहे. भर फरक पडलेला आहे. आणि पहिले जे मला चालता होतं तर चांगले ते असल्यामुळं मी बसणार.
बरं. मग आता तुम्हाला बोलायला वगैरे येत होतं का?
नाही, बोलायला अजिबात येत नव्हतं, पण आता बोलायला येतं आणि समोरच्याला पण कळतं मी काय बोलते ते.
कळतं. पहिले असं काही कळत नव्हतं ना आम्हाला बोलणं तुमचं.
बोललेलं कळत नव्हतं.
तुमच्या घरच्यांना कळत होतं का तुमचं बोलणं?
नाही, कोणाला कळत नाही.
आता कळतं का मग?
आता सर्व कळते.
आता चालायला वगैरे तुम्ही एकटे चालता?
एकटे चालतो आणि जेवण पण खाली बसून करतो.
अच्छा.
भीतीच्या यानं उठून म्हणजे एकटा प्रयत्न करतो आणि उठायला बी तयार होतो.
आता तुम्ही उठ बस सगळं तुमचे जे तुमचे काही कामं जे असेल ते तुम्ही सगळे तुम्ही करतात.
मी स्वतः करतो.
हां. बाकी हाताची मुवमेंट आता दाखवा बघू.
हाताची मुवमेंट
पहिले होत होती का अशी काही हाताची मुवमेंट?
नाही, अशी नव्हती होत पहिले.
बघू, असे करा दाखवा.
म्हणजे
आता मूठ वळू लागली समजा.
मूठ होऊ लागली आणि इझिली डोक्याची पहिले ताकद लावलं होतं लई, आता इझिली जातो.
अच्छा. बरं. याच्यामध्ये तुम्हाला मी काय काय पथ्य सांगितले होते?
तेलकट न खाणं, धूमपान न करणं, मद्यसेवन न करणं आणि भाजीपाला खाणं जास्तीत जास्त, तिखट न खाणं.
मग काय होते त्याचे परिणाम?
त्याचे परिणाम म्हणलं तर लवकर बरं होत नाही आणि म्हणजे वारंवार ॲसिडिटी ते होतं, त्यामुळं औषध घ्यावं लागतं.
पॅरालिसिस कशामुळे झाला म्हटलं होतं मी तुम्हाला?
पॅरालिसिस म्हणले हे असे तेलकट खाण्यामुळं आणि नॉनव्हेज जास्त खाण्यामुळं
अजून
आणि ड्रिंक करण्यामुळं.
अच्छा, आता त्याचा फायदा झाला की नाही तुम्हाला?
नाही, फायदा तर भरपूर, म्हणजे आपण केलीच नाही, जसं पारले तसं पॅरलेस झालं तर तसं याच्या बदले कोणतंच येत नाही.
तुम्ही बघितलं, पॅरालिसिसमध्ये मी त्यांना असे काही पथ्य सांगितले होते की व्यसन न करणं, चिडचिडपणा न करणं, वेळच्या वेळी टॅबलेट घेणं, आहार व्यवस्थित घेणं, अशा काही गोष्टी आपण जर केल्या तर हे पॅरालिसिसपासून आपण थोडंसं वंचित राहू शकतो. त्याच्यामुळं आता.